शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ता सामंत साहेब, सन्माननीय अरुणजी सावंत साहेब, सन्माननीय काका कुराळकर साहेब, सन्माननीय श्रीपाद तवटेजी, सन्मान्य दादा साईल, सन्मान्य पावसकर मॅडम, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी, माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी, खास करून पावसकर मॅडम असतील आणि पप्या तवटे असतील, त्यांनी विकास कामांबद्दल आपल्या विभागाच्या, आपल्या गावाच्या कामांबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. जी माहिती राहून गेली ती फक्त मी आपल्यासमोर ठेवणार आहे. पावसकर मॅडम यांनी पावशीची जी यादी वाचली आणि त्याच्यामध्ये पप्या तवटे यांनी जी कामं, ज्याच्या या कामाचा उल्लेख झाला नाही त्या कामांचा उल्लेख केला, पण मी तुम्हाला फक्त आकडेवारी सांगतो की हे फक्त पावशी जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदमध्ये प्रशासकीय मान्यता ज्या कामांना मिळाली अशाच कामांचा मी उल्लेख करतोय, म्हणून कुठेही आचारसंहितेचा भंग होत नाही. जी प्रशासकीय मान्यता मिळालेली कामं आहेत त्या कामांना जवळपास जवळपास नाही तर 15 कोटी 51 लाख फक्त पावशी जिल्हा परिषद ही प्रशासकीय मान्यता मिळालेली कामं मी तुम्हाला सांगतोय, प्रस्तावित कामं नाही. आणि त्यापैकी जी आपल्या ह्या पंचायत समितीमध्ये, डिगजला गेल्यावर मी डिगजचा आकडा सांगेन, पण आपल्या ह्या पंचायत समितीमध्ये आता प्रशासकीय मान्यता मिळालेली कामं आणि त्याची रक्कम होते 3 कोटी 18 लाख रुपये. आता जी बाकीची प्रस्तावित कामं आहेत ही यादी मी पत्रकारांना देतो, म्हणजे आपल्याला कळेल की आपणही तपासून घ्या. ह्याच्यामध्ये कुठलाही एकही विकास काम, टोटल विकास कामं किती आहेत आपल्या ह्या जिल्हा परिषदमध्ये, तर 29 कामं ही या जिल्हा परिषदमधली आहेत आणि त्या 29 कामांची रक्कम 15 कोटी 51 लाखाची आहे. हे फक्त एका जिल्हा परिषदेचं सांगतो. मॅडम बोलल्या, पप्या तवटे बोलले, हे गाव आणि परिसराचं बोलले, मी जिल्हा परिषद असं म्हणतोय. 15 कोटी 51 लाख ही सगळी विकास कामं, ही सगळी विकास कामं इकडेच थांबणार नाही, ही सुरुवात आहे. हे सांगण्यासाठी आज आम्ही इकडे सगळे आलो. ही सुरुवात आहे. मागच्या अनेक वर्षांपासून आपण विकास कामांपासून वंचित राहिलो हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही. आता कुठेतरी या मतदारसंघाला चांगले दिवस आलेत, चांगले दिवस आपण लोकांना द्यायचे आहेत, ह्याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र ह्या महायुतीच्या माध्यमातून आम्ही उमेदवार उभे केले. सन्मान्य दादा साईल असेल, आमच्या पावसकर मॅडम असतील, ह्या सगळे हे उमेदवार कशासाठी दिलेत बघा. दादा साईल असेल, पावसकर मॅडम असतील, दादा साहेब स्वतः सिव्हिल इंजिनियर आहेत, प्रशासनाची चांगली त्याला ओळख आहे आणि कुठेही कामामध्ये कमी पडणार नाही. आम्ही कुठेतरी कमी पडू पण दादा साहेब कमी पडणार नाही असा उमेदवार आम्ही तुम्हाला दिला. बघा, तिला पण आवडलं. मगासपासून एवढा मोठा आवाज नव्हता, दादाचं नाव घेतलं मोठा आवाज, लहान मुलाला कळतं. म्हणून मी तुम्हाला विनंती करण्यासाठी की आपल्याला ही निवडणूक फक्त कोणावर टीका करण्यासाठी नाही. मी तर अजिबात कुठल्या विरोधकांवर आता टीका करत नाही, विरोधकांचं मी नाव देखील घेत नाही, कारण का करण्यासारखंच काही नाही, त्यांनी केलेलंच काही नाही, तर आपण नाव कशाला घ्यावं. ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला, जेवढी विकास कामं आपण मागच्या एका वर्षामध्ये आपण लोकांना देऊ शकलो, मागच्या 10 वर्षामध्ये, पत्रकार इकडे आहेत, तुम्ही कधीही शोध घ्या, मागच्या 10 वर्षामध्ये 25% पण कामं मागच्या माजी आमदारांनी आपल्या या मतदारसंघात आणली नाही. कोणी त्याच्यामध्ये तपास करावा. मग आपण का म्हणून मतं टाकायची, काय म्हणून आपण मतं द्यायची, हा आता विचार आपल्याला सगळ्यांना करायचा. लक्षात घ्या, आता ही 5-5 वर्ष, मला हे बरोबर बोलले कोणतरी बोलताना, 5 वर्ष जाणार. पालकमंत्री आपले, खासदार आपले, आमदार आपले, मग जिल्हा परिषद सदस्य पण आपलाच पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी मेहनत करूया. एका मतदारसंघाला खरोखरच एक चांगले दिवस आणण्यासाठी आपल्याला देवाने सगळं दिलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आमदार देखील झालो, माझा भाऊ आता मंत्री देखील आहे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राणेसाहेब खासदार देखील झाले. असं कुटुंबच नसेल महाराष्ट्रामध्ये, तिन्ही लोकांमधून निवडून आज वेगवेगळ्या सभागृहामध्ये आहे. मग हे ऋण कुठेतरी फेडावे लागतं. म्हणून दिवस रात्र काम करून माझ्या या kudal मालवण मतदारसंघासाठी कुठे पैसे राहिलेत, कुठे मागू शकतो, कुठून वळवू शकतो, कुठे रखडले आहेत, हे सगळं जाणून घेण्याचं काम आणि आणण्याचं काम आम्ही हे करतो साहेब. हे फक्त कागदावरती विकास नाहीये, अनेक कामं त्याच्यावरती सुरू झालेली आहेत, काही कामं संपलेली आहेत. खोटं कधीच बोलणार नाही. खोटं बोलून मला परत माझ्या निवडणुकीसाठी किंवा पुढच्या निवडणुकीसाठी आपल्याकडे यायचंय.
खोटं बोलून मला मतं नको आहे. जे मी करू शकतो, Nilesh Rane जे काय करू शकतात डीपीडीसीच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून जे मी सभागृहात मांडलेलं आहे तेवढंच आपल्या समोर सांगतोय. खोटं काही बोलणार नाही, कधीच नाही. कारण तुम्ही मला मतं निवडून दिलंय हो. काही नसताना 10 वर्षाच्या पराभवानंतर आपण मला निवडून दिलं. मी जर खोटं बोललो तर देव पण मला माफ करणार नाही. म्हणून जे बोलीन ते खरं बोलीन. आणि हे सगळे पैसे जे आपल्याला सांगितले ते अस्तित्वात उतरवणार, जिथे जिथे जे काय रखडलंय ते सगळं आपल्यापर्यंत आणणार. ह्याच्यासाठी ही तळमळ आहे, ह्याच्यासाठी निवडणुका असतात. मी दादासाहेब यांनाही सांगितलंय की आपण सभागृहामध्ये गेल्यानंतर, आपण जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर, पावसकर मॅडम पण आहेत, आपण पारदर्शक कारभार करा. कारभार असा करा जो लोकांना आवडला पाहिजे. मला काय आवडतं ते महत्वाचं नाही, मी काय देणार ह्याच्यावर लोकांचं लक्ष असतं. काही ठिकाणी सदस्याच्याच आजूबाजूचा विकास होतो, परिसराचा होत नाही. असा विकास काय कामाचा नाही. चौफेर विकास पाहिजे, तिथे रस्त्यांची पण कामं झाली पाहिजे. आता जिल्हा परिषद हे 8 हेड खाली चालणारा एक संस्था आहे. या सगळ्या प्रत्येक हेडमध्ये त्याच्यामध्ये आरोग्य आहे, पशुसंवर्धन आहे, त्याच्यामध्ये रस्ते आहेत, महिला बालकल्याण आहे, असे वेगवेगळे 8 विभाग आहेत. त्या 8ही विभागांना जर जो न्याय देऊ शकेल तो खरा जिल्हा परिषद सदस्य. आणि ते सगळे क्वालिटी आमच्या दादा साहेबमध्ये आहे. कारण का वरती आमदार म्हणून मी बसलेलो आहे, माझ्यावरती पालकमंत्री आहेत, त्याच्यावरती खासदार साहेब आहेत. कुठेही निधी कमी पडू देणार नाही. तुम्ही जेवढं मागाल तेवढं आम्ही 100%, आज काही खोटं बोलण्यासारखं काय नाही, 100% देणार म्हणजे देणार, हे सांगण्यासाठी मी इथे आलो. कारण का मागच्या 10 वर्षामध्ये आपल्याला तसं काहीच मिळालेलं नाही. पप्या तेव्हा आमच्या बरोबर, आजही आमच्या बरोबर आहे, पण तेव्हा अधिक जवळ. आज पप्या कसा एकदम भारतीय जनता पक्षाचा असा कोणतरी असतो ना, असा बोलतो, बरं वाटलं ऐकून. आणि म्हणून मी भाषणाची सुरुवातच श्रीपाद तवटे अशी केली की असं वाटायला नको, त्यांनी ज्या भाषणाला सुरुवात केली असं वाटायला नको, आमचा घराचा माणूस, घरातला. पण ठीक आहे, काही गोष्टी तेव्हा घडल्या, आम्ही इकडे आलो, तो तिकडेच राहिला. पण तू कुठे जरी असला तरी पहिला राणे साहेबांचं एवढं विसरू नको. हे सगळा जो ब्रँड आहे ना तो राणे साहेबांचा अगोदर, बरोबर की नाही दादा? हा, हसत जा जरा. म्हणून हे कुठेही त्याच्यामध्ये तडजोड होता कामा नये. राणे साहेबांनी जे पेरलं जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याचं नाव जे काय महाराष्ट्रावर गेलं, हे राणे साहेबांनी नेलं, हे कोणच नकारू शकत नाही, विरोधकही नकारू शकत नाही.
आणि ही जिल्हा परिषद सांभाळण्याचं काम, आपल्याला पारदर्शक उमेदवार का पाहिजे, दर्जेदार उमेदवार का पाहिजे? कारण का काम तिथे दर्जेदार झालं पाहिजे. जिल्हा परिषद 27 वर्ष राणे साहेबांकडे होती, कधी भ्रष्टाचाराचा डाग त्या जिल्हा परिषदेवर लागला नाही, कधी कोण बोट उचलून सांगू शकलं नाही की या जिल्हा परिषदेमध्ये अमुक अमुक भ्रष्टाचार झालाय. अशी पारदर्शक संस्था चालवण्यासाठी तसे उमेदवार पण तसे पाहिजे, उमेदवार पण त्या दर्जाचे गेले पाहिजे. कोणी तिकडे जाऊन तिकडे उपयोग नसतो. जर कोण चुकीचा माणूस गेला तो विकासाचा निधीच आणू शकणार नाही, तो पोचूच शकणार नाही. कुठल्या हेडखाली पैसे मागणार, सीओ साहेबांकडे काय जाऊन मांडणार, होऊच शकत नाही. म्हणून ह्या वेळेला जसा नगरपंचायतीमध्ये या जिल्ह्यातल्या शहरांनी निर्णय घेतला, जसं ह्या शहरामध्ये निर्णय झाले की ही सत्ता ही महायुतीकडे राहिली पाहिजे, ती महायुतीकडे या जिल्ह्याच्या शहरांनी दिली, तसंच आता ग्रामीण भागामधून ही सत्ता महायुतीकडे राहायला पाहिजे. कारण का मुख्यमंत्र्यांपासून इकडच्या आमदारापर्यंत, ग्रामपंचायतीपर्यंत सगळी सत्ता महायुतीची आहे. कुठेही त्याच्यामध्ये चूक होता कामा नाही. एक जर चूक झाली तर 5 वर्ष आपलं फुकट गेली. ह्यांच्याकडे द्यायला काही नाही हो. हे जे माजी आमदार आहेत ते तुम्हाला काहीतरी सांगतील, तुमचं जेवून जातील, पण देणार काही नाही. द्यायला काहीच नाही त्यांच्याकडे, फक्त अफवा कुठेतरी तयार करायच्या. आणि राणेंबद्दल तर एवढा द्वेष, ते काय म्हटले माहितीये ना, पत्रकार पण इकडे समोर आहे, आम्हाला महायुतीला विरोध नाही, आम्हाला फक्त राणेंचा विरोध. म्हणजे तुम्हाला जिल्ह्यातला काही नाही मिळालं तरी चालेल, तुम्ही फक्त एका कुटुंबाच्या मागे तुम्ही लागत राहिलात. आणि बघा आज काय झालं, Nilesh Rane आमदार झाला, नितेश राणे पालकमंत्री झाला, राणे साहेब खासदार झाले, केसरकर साहेब तिकडे आमदार झाले, राणे सगळे पदावर गेले आणि आपण पदापासून खाली आलात. हा द्वेष हा तुम्ही एका कुटुंबावर करत नाही आहात, हा राग तुम्ही जिल्ह्यावर काढता. हा राग असा जिल्ह्यावर काढू नका. या जिल्ह्याने तुम्हालाही आमदार केलेला आहे 10 वर्षाचा, तुम्ही पण या जिल्ह्याचं काहीतरी देणं लागतात. खिशात कधीतरी हात घाला, खिशातून काहीतरी बाहेर काढा आणि या लोकांना काहीतरी द्या, म्हणजे ते तुमचं नाव लक्षात ठेवतील. आता तुमचं नाव फक्त कसं झालंय, हा राणेंचा विरोध, बाकी काय चर्चा नाही. बाकी कधी मीडियावाले जाणार नाहीत, हे आमचे मित्र सगळे. राणेंचा विषय आला की तोच आठवतो. म्हणून अशा व्यक्तीच्या मागे उभं राहून काय उपयोग नाही. इकडे जे सदस्य म्हणून उभे आहेत त्यांच्यावर मी काय बोलणार नाही. आमचा दादा चांगलं काम करतोय, उद्या चांगलं काम करेल, आमच्या पंचायत समितीला चांगलं काम होईल. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या, तुम्ही आशीर्वाद द्यालच ह्याची खात्री मला आहे. कारण का पुढे जे काय आम्हाला काम करायचंय ते 100% करून देण्याची ग्वाही नाही, तुम्हाला शपथ या आज या निमित्ताने मी देऊन चाललो.
आणि जे काही काम होईल ते दर्जेदार होणार, पारदर्शक होणार आणि जिल्हा परिषद जशी चालेल आपल्याला त्याच्यातून, ग्रामीण भागाला त्याच्यातून 100% जे आपल्याला अभिप्रेत आहे ते 100% आपल्याला मिळेल. साहेब, बाळूमामाचं पण मंदिर होणार, तुम्ही काय काळजी करू नका. कारण का उमेदवार असताना तुम्ही मला तिकडे घेऊन गेला होता, माझ्याबद्दल खूप लांबलचक तुम्ही भाषण केलं, नाही तर पुढच्या वेळेस तुम्ही करणार नाही म्हणून मला ते सगळं करावं लागेल. मी काय विसरलेलो नाही आणि तुम्ही मला विसरू देणार नाही, मला माहिती आहे तुम्ही कसे आहात. अतिशय चांगला व्यक्ती आणि पोटतिडकीने बाळूमामाचं मंदिर तिकडे झालं पाहिजे याच्यासाठी एकमेव काम घेऊन ही व्यक्ती माझ्याकडे येतं. साहेब 100% करणार, 100%.
बाळूमामाच्या नावानं.
चला, आता गजरी झालेला आहे, म्हणून मनापासून आपण सगळ्यांनी आशीर्वाद ठेवावा आमच्या सगळ्या उमेदवारांवर आणि या महायुतीला 7 तारखेला आमच्या सगळ्या उमेदवारांना पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, मला वाटतं 1 नंबरवर बटन आहे, बरोबर आहे ना? 1 नंबर बटन दाबा, आमच्या दादाला, आमच्या पावसकर ताईंना आपल्याला सेवा करायची संधी द्या, एवढं या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.